नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माकड या विषयावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आपल्या निबंधाची पहिली ओळ आहे, माकड झाडावर राहणारा प्राणी आहे. माकड झाडावर राहणारा प्राणी आहे. त्याला चार पाय असतात. त्याला चार पाय असतात. त्याला एक लांब शेपटी असते. त्याला एक लांब शेपटी असते. तो झाडांची पाने व फळे खातो. तो झाडांची पाने व फळे खातो. माकड हा सामाजिक प्राणी आहे. माकड हा सामाजिक प्राणी आहे. माकड सर्वाहारी प्राणी आहे. माकड सर्वाहारी प्राणी आहे. त्याची दृष्टी अतिशय तीक्ष्ण असते. त्याची दृष्टी अतिशय तीक्ष्ण असते.
माकड दुसऱ्यांची नक्कल करण्यात अतिशय पटाईत असते. माकड दुसऱ्यांची नक्कल करण्यात अतिशय पटाईत असते. माकडाच्या अनेक प्रजाती आहेत. माकडाच्या अनेक प्रजाती आहेत. दरवर्षी चौदा डिसेंबर हा दिवस वर्ल्ड मंकी डे म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी चौदा डिसेंबर हा दिवस वर्ल्ड मंकी डे म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, माकडाला इंग्रजीत काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.